आपण आळू वडी, कोथिंबीर वडी तर नेहमीच बनवत असतो, पण आज आपण आळू आणि कोथिंबीर यांची मिक्स वडी बनवणार आहोत. ही वडी बनवण्यासाठी मी एक वाटी बारीक चिरलेली आळूची पानं घेतली आहेत आणि त्याबरोबरच एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. आता याबरोबरच आपल्याला एक वाटी बेसन लागणार आहे. म्हणजे बारीक चिरलेली आळूची पानं, कोथिंबीर आणि बेसन हे तिन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे. आता वडी चांगली कुरकुरीत होण्यासाठी बेसनमध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ मिसळून घेतलं. आता एका खोलगट भांड्यामध्ये आळूची पानं, कोथिंबीर एकत्र मिसळून घ्यायचं आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ, छोटा अर्धा चमचा हळद, छोटा पाव चमचा हिंग, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 मोठा चमचा पांढरे तीळ, 1 छोटा चमचा ओवा आणि 1 छोटा चमचा लाल तिखट घातलं. आता हे मसाले आळूच्या पानांना आणि कोथिंबीरला छान लावून घ्यायचं आणि चांगलं कुस्करून घ्यायचं, त्यामुळे त्यांना हे मसाले चांगले लागतील आणि त्याला थोडंसं पाणी सुटेल. मसाले चांगले मिसळून झाले की त्यामध्ये बेसन आणि तांदळाचं पीठ घालायचं. त्याबरोबरच 2 चमचे चिंचेचा कोळ आणि छोटा अर्धा चमचा किसलेला गूळ घालायचा. चिंचेचा कोळ आणि गूळ घातल्यामुळे वडीला चव तर छान येतेच, पण कधी कधी आळू खाल्ल्यामुळे घशामध्ये खवखवतं, ते होऊ नये म्हणून चिंचेचा कोळ आणि गूळ घालायचा. आता हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. यामध्ये लगेच पाणी घालायचं नाही. आपल्या मसाल्यांना जे पाणी सुटलेलं असतं त्यामध्येच बेसन चांगलं मिसळून घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं. आता या मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी घालून या मिश्रणाचा चांगला असा घट्ट गोळा करून घ्यायचा. हे मिश्रण घट्ट बनवण्यासाठी मला इथे पाव वाटी पाणी लागलं आहे. या मिश्रणाचा चांगला असा गोळा तयार झाला की एका प्लेटला तेल लावायचं आणि त्यावर हा गोळा थापून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे रोलही बनवू शकता. हे मिश्रण प्लेटला सगळ्या बाजूने एकसारखं थापून घ्यायचं. आता सगळ्यात शेवटी मी यावर पांढरे तीळ टाकलेत आणि ते अशी वडीवर छान दाबून घेतलेत. आता हे मिश्रण आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. हे मिश्रण वाफवण्यासाठी मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवून दिलं आणि त्यावर चाळण ठेवून त्या चाळणीमध्ये ही प्लेट ठेवून दिली आहे. ह्या वड्या आपल्याला 10 मिनिटांसाठी वाफवून घ्यायच्या आहेत. आता 10 मिनिटं झाली आहेत. आता ही वड्याची प्लेट बाहेर काढून घेऊ. आता ह्या वड्या लगेच कापायच्या नाहीत, त्या थोड्या थंड होऊ द्यायच्या आणि मग कापायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित कापल्या जातात. आता ह्या वड्या पहा, प्लेटपासून पटकन वेगळ्या झाल्या, म्हणजे आपल्या वड्या अगदी व्यवस्थित शिजल्या आहेत. मी इथे चौकोनी आणि छोट्या आकाराच्या वड्या कापून घेतल्या आहेत. ह्या वड्या मी शालो फ्राय करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या वड्या तळून घेऊ शकता.
पॅनमध्ये तेल गरम करून ह्या वड्या दोन्ही बाजूनी खरपूस अशा भाजून घ्यायच्या. कधी कधी असं होतं ना की आपल्या घरी आळूची पानं 2 किंवा 3 शिल्लक असतात, तर त्याच्या वड्या कशा करायच्या हा प्रश्न पडतो. तेव्हा तुम्ही ह्या आळू आणि कोथिंबीरच्या मिक्स वड्या बनवू शकता. ह्या वड्या खूप छान चवीला लागतात. एकाच वडीमध्ये आळू आणि कोथिंबीर या दोन्हींची चव मिळते. अशा या मस्त खमंग आळू कोथिंबीर वड्या एकदा नक्की करून पहा आणि तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रुचकर पदार्थांबरोबर. धन्यवाद.